जय गुरुदेव. हा संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे. काय उणे झाले तुझं समर्थासी, ऐसा मजपासी कोण दोष, जो तू माझा न करी अंगीकारस, सांगेने व्यवहार संता माझे. तुझ विनरत अनिकाची ठाई, ऐसा कोण ग्वाही दावी मज, तुका म्हणे काय धुरणी गुमान, सांगा आज पांडुरंगा. हे तुकाराम महाराजांचं पांडुरंगाशी एक लढीवाळ भांडण आहे. ते म्हणतात, अरे तू एवढा समर्थ असताना तू माझ्यावरती कोणत्या माझ्या दोषामुळे अंगीकार माझा तू करत नाहीस, हे तू मला आज सांगावं लागेल, अन्यथा मी संतांमध्ये व्यवहार करेल, म्हणजे संतांना मी सांगेल की तू माझ्यावरती कृपा करत नाहीस. आणि हवं तर तू कुणालाही विचार की मी तुझ्या विना अगदी कोणालाही भजत नाहीयेस, तुला आज हे सांगावंच लागेल. असा अतिशय प्रेमपूर्वक हट्ट, एक लढीवाळ भांडण आहे ते संत तुकाराम महाराज करतात. अतिशय आत्मनिवेदनपर अशी भक्ती आहे यामध्ये. अशी रसाळ भाषा तुकाराम महाराजांनी या भांडणातून सुद्धा व्यक्त केली आहे. जय गुरुदेव.